नमस्कार, मी रश्मी खेडीकर. नवराष्ट्रमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. ज्यांच्या वक्तव्यानं सध्या संपूर्ण maharashtra ढवळून निघतोय असे विवेकवादी विचारांचे किरण माने आज आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी उपलब्ध आहेत. आठ मार्चला तेरवं हा चित्रपट तुमच्या भेटीला लवकरच येणार आहे, आपल्या भेटीला लवकर येणार आहे आणि या चित्रपटात किरण माने हे प्रमुख भूमिकेत आपल्याला दिसणार आहे आणि त्या अनुषंगानेच आपण आज त्यांच्याशी संवाद साधणार आहोत, भरपूर गप्पा मारणार आहोत. सर, तुमचं नवराष्ट्रामध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
किरण माने, सातारा ते मुंबई, मुंबईतील व्यावसायिक नाट्यक्षेत्र, बिग बॉस, चित्रपट आणि आता सामाजिक परिवर्तनाचे अनेक स्टेज तुम्ही गाजवतायत, काय सांगाल?
खूपच मोठा प्रवास आहे हा, खूप संघर्षाचा प्रवास आहे. म्हणजे सातारा पण तुम्ही सातारा ते मुंबई म्हणताय, मायणी ते सातारा म्हणजे एका छोट्या गावातून साताऱ्यात येणं आणि तिथून मुंबईत जाणं आणि हा सगळा प्रवास, नाटक, सिरियल, सिनेमा आणि सामाजिक परिवर्तनाची चळवळ आणि आता राजकीय प्रवासही सुरू झाला आहे. असं सगळाच एकदम खूप खडतर प्रवास आहे. माझी बॅकग्राऊंड अशी खूप मोठी आहे आणि असं काही नाही, मध्यमवर्गीय घरातला मी मुलगा आहे, पण झालं आहे, सुरू आहे, संघर्ष सुरू आहे आणि आता महाराष्ट्रातून एवढा प्रतिसाद मिळतोय सगळ्या गोष्टींना माझ्या, तर छान वाटतंय एकंदरीत. सगळं सिरियल, सिनेमा, नाटक आणि बिग बॉस इथून पुढे वेगळाच टर्न मिळाला आणि शिवशाहू फुले आंबेडकरांचे विचार महाराष्ट्रभर पसरवण्याचा ध्यास मी घेतला आणि त्यालाही खूप चांगलं यश मिळतंय. त्यामुळे छान वाटतंय की मला जे हवंय ते मी आता करतोय.
नक्कीच नक्कीच सर, आता येत्या आठ मार्चला तेरवं हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे, या चित्रपटाबद्दल काय सांगाल?
माझ्या भावना जोडलेल्या आहेत या सिनेमाशी. म्हणजे कसं आहे की मी स्वतः शेतकरी कुटुंबातला आहे. माझी जडणघडण सगळी शेतकरी कुटुंबात झाली आहे. माझे आजही सगळे जवळचे पाहुणे शेत शेती करतायत. माझे चुलते असतील, माझे मामा असतील, माझे सासरे असतील, सगळे शेतकरी आहेत. मा माझे जवळजवळ सगळे साडू मेहुणे सगळे शेती करतात. मग त्यांच्यात कोणीतरी इंजिनियर वगैरे, पण शेती हा मुख्य व्यवसाय सगळ्यांचा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या व्यथा वेदना मला जवळून माहिती आहेत, शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे आणि त्यातल्या त्यात विदर्भातले शेतकरी म्हणजे आत्ता या सिनेमाचा दिग्दर्शक हरीश इथापे हा माझा जुना मित्र आहे आणि त्यामुळे आणि मी एक उलट सुलट नावाचं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर एक नाटक लिहिलं होतं, त्यातला जो प्रमुख भूमिकेतला जो शेतकरी होता तो विदर्भातला होता. त्यामुळे मी विदर्भात येऊन राहिलो, विदर्भातल्या शेतकऱ्यांशी बोललो, त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. त्यावेळी मला कळलं की खूपच दयनीय अवस्था आत्ताच्या शेतकऱ्यांची. म्हणजे जो आपला अन्नदाता आपण म्हणतो की आपण सगळा संघर्ष, सगळ्या क्षेत्रातले लोक सगळा संघर्ष कशासाठी करतात तर पोटासाठी, जेवण, आणि ते अन्न जो आपल्याला देतो, आपल्यासाठी पिकवतो, तो अन्नदाताच आज इतका दुःखात आहे की अक्षरशः वाईट वाटतं की जो अन्न देतो तोच आज दुःखात आहे आणि मग काय, हा देश कसा सुखी असू शकेल?
बरोबर.
आज जी शे-, शेतकऱ्यांची जी अवस्था आहे आणि त्याच्यावर कोणी बोलतही नाही. आज खूप वेगळेच प्रश्न लोकांना लोकांच्या पुढे आणून ठेवले जात आहेत, खोटे खोटे, की गरज वेगळ्याच गोष्टींची आहे आणि वेगळ्याच गोष्टीतून आज शेतकऱ्यांसाठी प्रामुख्यानं काम करण्याची गरज आहे, पण ते होत नाही आहे.
नाहीच बोलत.
मग हरीशला वाटतं की, आणि श्याम पेटकर जे लेखक आहेत त्यांना वाटतं की आपण असा एक सिनेमा आणावा की ज्यातून विदर्भातल्या शेतकऱ्याची परवड लोकांना कळावी. बरं, शेतकरी आत्महत्या करतात हे आता जगजाहीर आहे की शेतकऱ्यांच्या आत्महत्या, विदर्भातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या, पण शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यानंतर त्यांच्या ज्या विधवा आहेत, त्यांच्या ज्या बायका आहेत, ते त्यानंतर कशा जगतात, त्या जगण्याशी कसा संघर्ष करतात, तो एक वेगळाच मुद्दा आहे, त्याच्यावर कुणीच बोलत नाही. तो एक अप्रकाशित भाग या सिनेमाच्या निमित्तानं पुढे आला आणि मला खूप बरं वाटलं की आता यात खरं तर मी विलनचा रोल करतोय, एक नकारात्मक भूमिका आहे, पण तो सुद्धा इथ-, इथल्या जगण्याचाच एक भाग आहे. ती नकारात्मकता कदाचित या गोष्टीमुळे त्याच्यात आली आहे की शेतीत काही नाही आहे आणि मग त्यामुळे त्याच्यात ती नकारात्मकता कदाचित आलेली आहे त्याच्यात. तो पण असा म्हणजे नकारात्मक म्हणजे टिपिकल विलन नाही आहे की तो माणसातलाच एक, अशी माणसंही आहेत घराघरात. तर तो साकारताना मला ती बाजूही एक कळली आणि शेतकऱ्याची बाजू नव्यानं कळली. एक अभिनेता म्हणून मला चॅलेंज होतं की मी जसा नाही तसं मला ॲक्ट करायचं होतं, की तो एक कारस्थानी भाऊ किंवा भावाविषयी जास्त प्रेम नसणारा भाऊ, स्वार्थी, आपमतलबी असा भाऊ साकारताना मलाही ती एक बाजू अनुभवायला मिळाली.
हम्म.
अभिनेता म्हणून मला चॅलेंजिंग होतं, ते जास्त चॅलेंजिंग होतं, कारण शेतकऱ्यावर माझं आधी प्रेम आहे आणि ते करताना मला खरोखर एक अविस्मरणीय अनुभव देणारा हा सिनेमा होता. कारण लेखक या मातीतला, दिग्दर्शक या मातीतला, निर्माता जो आहे नरेंद्र जिचकार, ते सुद्धा इथलेच आहेत, त्यामुळे त्यांना या वेदना जवळून माहिती आहेत. त्यामुळे एक मनापासून बनवलेला हा सिनेमा आहे आणि त्यात आपण असणं हे खूप चांगली गोष्ट आहे. अभिनेता म्हणून आनंद देणारी गोष्ट आहे, माणूस म्हणून जास्त आनंद देणारी गोष्ट आहे, परिवर्तन चळवळीतला मा-, माणूस म्हणून, कार्यकर्ता म्हणूनही आनंद देणारी गोष्ट आहे. मी ज्या ज्या भूमिका आत्ता निभावतोय बाहेरच्या आयुष्यात, त्या सगळ्याचं समाधान करणारी ही भूमिका आहे.
सर, नक्कीच आता तुम्ही शेतकऱ्यांचा मुद्दा जो उठवला आहे, तर आता दिल्लीत होत असलेलं शेतकऱ्यांचं आंदोलन यापूर्वीही झालं आणि आता नव्यानं उभं झालेलं शेतकऱ्यांचं आंदोलन, तर या आंदोलनाला तुम्ही तेरवशी कसं जोडता, कसं पाहता?
बघा ना, म्हणजे शेतकऱ्याला आज आंदोलन करायला लागतंय, अन्नदात्याला, आपल्या अन्नदात्याला आंदोलन करावं लागतंय आणि ते आंदोलन मोडून काढण्यासाठी म्हणजे त्यांना दोन वेळच्या जेवणात जे आंदोलन मोडून काढायचा प्रयत्न करतात त्यांना लोखंड किंवा स्टील असं खायला दिलं पाहिजे किंवा सिमेंट वगैरे, म्हणजे त्यांना कळेल की काय करतो हा शेतकरी आपल्यासाठी आणि त्याला आंदोलन करावं लागतंय. आज आपण आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. आज ती आपण धूमधडाक्यात साजरी करतोय. छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांसाठी काय केलं हे बघा. शिवाजी महाराजांचं नाव आजही का काढलं जातं, आजही तेवढंच प्रेमानं का घेतलं जातं, तर त्या फक्त लढाया आणि मुघलांना कसं कापून काढलं, अफजल खानाचा कोथळा कसा बाहेर काढला, शाहिस्तेखानाची शाहिस्तेखानाची बोटं कशी तोडली किंवा आग्राहून सुटका कशी केली, एवढ्यापुरतंच मर्यादित नाही. शिवरायांना ढाल तलवार आणि गड किल्ल्यात नका गुंतवून ठेवू. शिवराय राज्यकर्ते म्हणून कसे होते, त्यांच्या राज्यात शेतकरी आणि महिलांची काय अवस्था होती हे समजून घ्या ना. मग आपल्याला कळेल की शेतकरी आणि महिला सगळ्यात जास्त सुरक्षित आणि सुखी होते त्यांच्या राज्यात. म्हणून शिवकार्याची महती आजपर्यंत आहे. नाहीतर लढाया करणारे राजे खूप होऊन गेले त्या आपल्या मातीत, खूप होऊन गेलेत, शूरवीरसुद्धा खूप होऊन गेलेत. पण शिवरायांसारखा अद्वितीय राजा यासाठी तो रयतेचा राजा होता. रयत म्हणजे काय? रयत म्हणजे जनता नाही, रयत म्हणजे कष्टकरी लोक, जे शेतकरी आहेत त्याला रयत म्हणतात आणि शिवरायांना रयतेचा राजा म्हणतात. ते का म्हणतात तर त्यांनी शेतकऱ्यांसाठी अनेक कायदे केले आणि जे लिखित आहेत बरं का. म्हणजे आता त्या लढाईची वर्णन आपण ऐकतो शिवरायांची, त्यावेळी ती काल्पनिक बरेच वाक्य त्यात असतात की शिवराय असं म्हणाले, मग तो अफजल खान असं म्हणाला आणि मग ते ते कोणी ऐकायला गेलं होतं का तिथं? पण शिवरायांनी स्वदस्तुरात लिहिलेल्या ज्या आज्ञा आहेत त्या आजही उपलब्ध आहेत कागदावर, की त्यांनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांकडून एवढाच सारा वसूल करायचा, जिथे सुपीक जमीन आहे तिथून एवढा सारा वसूल करायचा, जिथे नापीक जमीन आहे तिथून कमी सारा वसूल करायचा. त्या पूर त्यापूर्वीचे राज्यकर्ते कितीही सारा वसूल करत होते. ते त्या पाटलांना वतनदारांना सांगत होते की आम्हाला एवढे एवढे पैसे दे, तू तिकडून कितीही घे. त्यामुळे त्या शेतकऱ्यांवर अन्याय होत होता, वाटेल तेवढे पैसे वसूल केले जात होते लगांच्या नावाखाली. पण शिवराय आल्यानंतर त्याला वचक बसला त्या गोष्टीला आणि शेतकऱ्यांना वाटायला लागलं की हा कोण राजा आहे. बरं, त्यावेळी शेतकरी आंदोलन करत नव्हते, आंदोलन करावं लागत नव्हतं आणि आंदोलन केलं त्यांना हक्कांची जाणीवच नव्हती. म्हणजे त्या शिवरायांनी हे जरी शेतकऱ्यांसाठी केलं नसतं तरी काही फरक पडला नसता, पण तरीसुद्धा शिवरायांनी एक जाणीव ठेवून शेतकऱ्यांसाठी ही या गोष्टी केल्या. किंवा दुष्काळात शेतकऱ्यांकडून सारा घ्यायचा नाही ही आज्ञा केवढी आजच्या राज्यकर्त्यांनी त्याचा अभ्यास करावा अशी आज्ञा आहे ती. आजच्या राज्यकर्त्यांना खूप वाटत असेल की आम्हाला शिवरायांची बरोबरी करा, नुसती बरोबरी करून काय होत नाही ना, कारण इतिहासात नोंद व्हावी लागते त्याची. जशी शिवरायांची नोंद झालेली आहे ती कशामुळे झाली आहे तर शेतकरी त्यांच्या राज्यात सुखी होता. शेतकऱ्याला म्हणजे एक एक साधी आज्ञा आहे की मोहिमेवर सैन्य जात असताना शेतकऱ्याच्या पिकात उभ्या पिकातून ते घोडदळ नेऊ नये अशी एक आज्ञा होती सैन्याला. आता म्हणजे त्यापूर्वीचे राजे जे होते ते उभ्या पिकातून घोडदळ न्यायचे आणि ते पीक नेस्तनाबूत व्हायचं. ते शिवरायांच्या आज्ञेत असं लिहिलेलं आहे की पोटच्या पोराप्रमाणे छाती एवढं वाढवलेलं पीक घोडदळ जाऊन नेस्तनाबूत होतं तेव्हा त्या शेतकऱ्याला किती यातना होत असतील हे लक्षात घ्या. आणि आपलं घोडदळ हे शेताच्या कडेकडेनं गेलं पाहिजे. त्यावेळी त्या शेतकऱ्यांना काय वाटलं असेल की याच्या आधीच राज्यकर्ते आपल्या शेतातून जात होते आणि हा कोण राजा आला की याचं घोडदळ शेताच्या कडेकडेनं जात आहे, मी मेलो तरी चालेल पण हा राजा जगला पाहिजे असं वाटत होतं. आणि आजच्या शेतकऱ्यावर काय अवस्था आली बघा.
आणि म्हणजे तेव्हाचा काळ किती मोठा होता आणि आता आपण विचार केला तर काहीच म्हणजे त्याची हेच करू शकत
हो. आणि आज मग या शेतकऱ्याचं आंदोलन दडपण्यासाठी खिळे ठोकले जात आहेत, अनेक गोष्टी केल्या जात आहेत. हे फार वेदना देणार आहे. म्हणजे मातीशी प्रतारणा करणारी गोष्ट ही. कारण माती, आपण काय म्हणतो की आई वडील आणि माती हे पहिले तीन देव आहेत. तुम्ही लाख देवांची मंदिरं उभं करा पण आई वडील आणि मातीशी जर तुम्ही प्रतारणा केली तर त्या मंदिरांचा काही उपयोग नाही. आणि शेतकऱ्यावर अन्याय म्हणजे मातीशी प्रतारणा. म्हणून या आंदोलकांवर जो अन्याय होतो तो बघून फार यातना होत आहेत.
नक्कीच नक्कीच सर. आणि हाच चित्रपट मला वाटतं हे अजून तुम्हाला जास्त जवळचं वाटत असेल जेव्हा हा चित्रपट तुम्ही केला, जाणून घेतला. सर, श्याम पेठकर, हरीश इथापे आणि किरण माने, म्हणजेच श्याम पेठकर लेखक, हरीश इथापे दिग्दर्शक आणि किरण माने सामाजिक जाणीव असलेला अभिनेता, या तीनही संवेदनशील माणसांचा प्रवास आम्हाला या चित्रपटातून पाहायला मिळणार आहे. काय सांगणार याबद्दल?
खूप छान वाटतं की आम्ही तिघे आधी जवळचे मित्र आहोत, खूप जवळचे मित्र आहोत. मित्र ज्याला म्हणतो ना आपण, हम खयाल, हम सफर, हम राही, असे आम्ही मित्र आहोत. आणि आम्ही कुणीही नव्हतो, आम्ही शून्य होतो तेव्हापासूनचे आम्ही मित्र आहोत. आणि तेव्हापासून या जाणीवा आमच्याकडे आहेत, सामाजिक जाणीवा, म्हणून तर आम्ही मित्र झालो. हरीश वर्ध्याचा, मी साताऱ्याचा, श्याम पेठकर इकडचे, तरीही आम्ही मित्र झालो, एका भावनेने एकत्र आलो आणि खरोखर वेवलेंथ जुळल्या ते याच गोष्टीतनं. आणि आता खूप छान वाटतं की आम्ही सिनेमाचा प्रवास तिघंही एकत्र सुरू करतोय. म्हणजे याला कुठेतरी आता एक एक खऱ्या अर्थानं गती मिळाली. आत्तापर्यंत एक धीम्या गतीनं आमचा प्रवास सुरू होता, पण अचानक सिनेमात आलो आणि या आमच्या एकत्र सहप्रवासाला ही गती मिळाली आहे आणि ती पण शेतकऱ्यांचा प्रश्न घेऊन मिळते आहे. हे खूप चांगलं आहे. म्हणजे उगाचच कुठला तरी कमर्शियल सिनेमा घेतला आहे आणि आम्ही एकत्र करतोय तसं नाही. पैशाच्या पलीकडे जाऊन एक भावनांचा किंवा आपल्या कर्तव्याचा विचार करून आम्ही सिनेमा करतोय. ही आणखीन आनंद देणारी गोष्ट आहे. आमच्या मैत्रीला एक उन्नत करणारी ही गोष्ट आहे.
आणि खूप आनंदाचा क्षणही हा तुमच्यासाठी असावा असं मला वाटतं. सर, तेरवं या चित्रपटाच्या निमित्ताने तुम्ही रसिकांना काय आवाहन कराल?
जसं मी म्हणालो की सगळ्यांनी आपल्या मातीशी इमान राखलं पाहिजे. मातीशी इमान राखलं तर आपल्याला शेतकऱ्याची किंमत कळेल. आपल्याला रोजचं जेवण जे आपल्या पोटात जातं आहे ते त्या शेतकऱ्यामुळे जातं आहे. आपण समाधानी आहोत, सुखी आहोत तर त्या शेतकऱ्यामुळे आहोत आणि त्या शेतकऱ्याला त्याचा मोबदला मिळत नाही आहे, शेतकरी सुखी नाही आहे, याची जाणीव आपण ठेवली पाहिजे. आणि शेतकऱ्याचं जगणं काय असतं हे जाणून घ्यायचं असेल तर तेरवं नावाचा सिनेमा आपण पाहिला पाहिजे. शेतकऱ्यांच्या आत्महत्येवर आपण खूप वेळा बोलतो. शेतकऱ्यांना आत्महत्या केल्यानंतर त्याच्या घरच्यांचं काय होतं, त्याची बायको कशी जगत असेल, कारण तिचा जगण्यासाठीचा वेगळाच संघर्ष सुरू होतो ज्यावेळी नवरा जीव देऊन रिकामा होतो नवरा, तो त्याच्या सगळ्या जबाबदारीतून मुक्त होतो. पण नंतर त्या सगळ्या जबाबदारी एक बाई तिच्या खांद्यावर घेते आणि ती कशा पद्धतीनं जगण्याशी लढते, तिला कशा कशाचा सामना करावा लागतो हे जाणून घेण्यासाठी हा सिनेमा आपण नक्की बघितला पाहिजे. हा सिनेमा बघणं हे आपलं कर्तव्य आहे, हे आपल्या आत्मिक समाधानासाठी आपण बघायचं आहे. आपण मनोरंजन ही गोष्ट वेगळी आहे. काही सिनेमे असे असतात की आपण पैसे खर्च करून आपल्याला एक काहीतरी मनामेंदूची मशागत व्हावी, आपण जशी मातीची मशागत करतो तशी मनामेंदूची मशागत करण्यासाठी हा सिनेमा बघितला पाहिजे. आपल्या जाणीवा समृद्ध करण्यासाठी हा सिनेमा बघितला पाहिजे. मग आपण ज्यावेळी शे मंडईत जाऊ आणि शेतकरी जर बसला असेल एखादा भाजीपाला विकायला तर त्याच्याशी घासाघीस करताना आपण शंभर वेळा विचार करू की हे पिकवण्यासाठी त्यानं काय केलेलं आहे किंवा त्याला काय यातना सहन कराव्या लागल्यात. त्यासाठी हा सिनेमा नक्की बघितला पाहिजे.
नक्कीच नक्कीच सर, आम्ही सगळे जाऊन आठ मार्चला थिएटरमध्ये हा चित्रपट नक्कीच बघू. आज तुम्ही नवराष्ट्राशी संवाद साधला, तुमचा वेळ आम्हाला दिला, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार आणि या चित्रपटासाठी, या चित्रपटाच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप आभार. सगळ्यांनी नक्की तेरवं हा सिनेमा बघा, नक्कीच तुम्हाला खूप छान वाटेल. एक चांगला अनुभव देणारा हा सिनेमा आहे. सिनेमा निर्माण करताना लेखनात, दिग्दर्शनात, अभिनयात कसलीही कसर सोडलेली नाही. एक उत्तम सिनेमा मराठीत आलेला आहे आणि तो बघणं हेही आपलं कर्तव्य आहे. धन्यवाद.
नक्कीच नक्कीच सर. तर आपण किरण मानेंना आपण बघितलं तर अत्यंत संवेदनशील असं व्यक्तिमत्व, स्पष्ट वक्ता अशी ओळख असणारा माणूस, तितकाच सशक्त अभिनेता आणि त्यांच्या विचारांमध्ये धार आणि स्पष्टता असणारा माणूस आज आपल्याला अतिशय संवेदनशील चित्रपट शेती, माती आणि स्त्री सन्मानावर आधारित तेरवं हा चित्रपट पाहण्याचं आवाहन करते आणि त्या आव्हानाला आपण साथ द्यायला हवी. आणि येत्या आठ मार्चला न चुकता तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात तेरवं हा चित्रपट तुम्ही नक्की बघा आणि तेरवबद्दल अपडेट्स मी तुम्हाला देत असणार आहे. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा मी रश्मी केडीकर, NavaRashtra, nagpur.